वार्ड क्रमांक तेरामध्ये तुतारीचाच बोलबाला चंद्रकांत उजागरे यांचे वर्चस्व नागरिकांचा मोठा प्रतिसाद अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या प्रभाग क्रमांक तेरामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार रोहन रमेश शेलार कल्याणी महेंद्र गाडळकर अर्चना सुरेश गायकवाड चंद्रकांत आनंद उजागरे यांच्या प्रचारास वार्ड क्रमांक तेरामधून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या चारही उमेदवारांना निवडून आणण्याचा संकल्प नागरिकांनी बोलून दाखवला प्रभागातील नागरिकांच्या अडचणी समस्या सोडविणे आणि विकास कामे करण्यास कटिबद्ध असल्याचे यावेळी उमेदवारांनी सोशल मीडियाशी बोलताना जाहीर करून नागरिकांनी तुतारी या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले प्रभाग क्रमांक मधून आम्ही सर्वजण चारही उमेदवार प्रचार करत आहोत आणि प्रचंड जाणवस आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तुतारी चिन्ह दाबून आम्हाला तुम्ही तुमचं काम करण्याची एक संधी आम्हाला द्यावी असे आम्ही आम्हाला तुम्हाला नम्र विनंती करतो आणि प्रभाग क्रमांक तेरामध्ये नक्कीच विजय होईल हे आम्ही अपेक्षित तुमच्या नागरिकाकडून आम्ही धरतो आणि आम्हाला सर्वांना तुम्ही बहुमताने निवडून देताल अशी अपेक्षित करतो नमस्ते मी अर्चना गायकवाड प्रभाग क्रमांक तेरा माझा अनुक्रमांक आहे एक तर मी सर्वांना विनंती करते की मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी द्या तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी करा जेणेकरून तुमच्या ज्या छोट्या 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 समस्या मोठ्या मोठ्या समस्या ज्या काही असतील त्या मी तुमच्या समस्येचं निदान करेल त्यासाठी प्लीज मी तुम्हाला विनंती करते माझी तुम्हाला नम नम्रतेने विनंती आहे की तुम्ही मला प्रचंड बहुमतांनी विजयी करा मी महिलांसाठी अनेक म्हणजे बचत गट वगैरे चालवत असते आणि अजूनही मी त्यांच्यासाठी काही करण्यासाठी तयार आहे माझी त्याच्यामुळे तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा एवढी नम्र विनंती